गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. उत्साहाने गणेशोत्सवाची सुरुवात झालेलीच आहे. घरोघरी गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि त्याच निमित्तानं आपण Mumbai तील विशेष गणपतींचं दर्शन करणार आहोत. आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे Rangari Badak Chawl रहिवासी संघ इथे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळात आणि इथे आपल्याला लाडक्या लंबोदर गणेशाचं दर्शन होणार आहे. तब्बल 85 वर्षापासून हे मंडळ तेवढ्याच श्रद्धेनं आणि तेवढ्याच उत्साहानं ही परंपरा जपत आहे आणि 86वे वर्ष यंदाचं आहे. चला घेऊयात लाडक्या लंबोदराचं दर्शन.
गेले 86 वर्ष या ठिकाणी पौराणिक कथेवरती आपण देखावे सादर करत आहोत. 85 वर्ष आपण हा जो इतिहास आहे अविरत आपण ठेवला आहे. 85 वर्षापूर्वी राष्ट्रीय मित्र मंडळ या मंडळाने इकडे स्थापना केली सार्वजनिक उत्सव मंडळाची. त्याचं उद्दिष्ट हेच होतं की जनजागृती आणि आपलं स्वातंत्र्य मिळवण्यासाठी इथले जे नवयुवक होते त्यांनी एकत्र येऊन हा मंडळ स्थापन केला. ते एकत्र येण्यासाठी एक निमित्त म्हणून आपण या ठिकाणी गणेशोत्सव साजरा करतो आणि या उत्सव साजरा करत असताना परंपरा देखील जपली जाते आणि येणाऱ्या प्रत्येक भाविकाला इथे गणेशाच्या दर्शनासोबत इतर महात्मा जे आहेत आमचे पुराणं त्याचं देखील या ठिकाणी माहिती किंवा त्याचं दर्शन मिळते.
या मंडळाची सुरुवात राष्ट्रीय मित्र मंडळ यांनी 1940 रोजी चालू केली. त्यापासनं स्वातंत्र्याच्या काळापासनं एकत्र सर्वजण यावे यासाठी ही सुरुवात चालू केली. ते आतापर्यंत ही सुरुवात चालू आहे. हा Rangari Badak Chawl नाव हे त्याच्या स्थापना म्हणून आहे, पण ते सुरुवातीपासनं Rangari Badak Chawl खाली ते नाव असतेच सुरुवातीपासून. मग दोघांची नाव उल्लेख तिथे आहे.
सुस्वागतम, सुस्वागतम. Rangari Badak Chawl सार्वजनिक गणेशोत्सवाच्या 86व्या वर्षात दर्शनास आलेल्या सर्व गणेश भक्तांचं आम्ही सहर्ष स्वागत करीत आहोत. यावर्षी आम्ही कर्नाटक राज्यातील गोकर्ण महाबळेश्वर या तीर्थक्षेत्राच्या निर्मितीची कथा आपल्या समोर सादर केली आहे. भक्तगणांनो, रावणाच्या कठोर तपश्चर्येवर प्रसन्न होऊन महादेव आपल्या आत्म्यातून शिवलिंगाची निर्मिती करून ते रावणाच्या हाती देत म्हणाले, हे लंकाधीशा, हे माझे आत्मलिंग आहे. ते लंकापुरीत नेऊन त्याची आपण तेथे स्थापना करून पूजन करावे.
मात्र एक गोष्ट लक्षात ठेवावी, लंकेत जाईपर्यंत आपण ते मार्गात कोठेही खाली जमिनीवर ठेवू नये, नाहीतर ठेवलेल्या जागीच ते स्थापन होईल. भगवान शंकराची आज्ञा घेऊन रावण आत्मलिंग घेऊन लंकेस मार्गस्थ होतात. तेव्हा पार्वती माता बोलू लागते,
हे प्राणनाथ, आपण हे काय करून बसलात? लंकेश जरी आपले परमभक्त असले तरी तो फार दुष्ट प्रवृत्तीचा आहे. अगोदरच त्याने अनेक देवतांना बंदिवान करून ठेवले आहे, हे आपणास ज्ञात नाही का?
नारायण नारायण. माते, आपण अगदी उचित चिंता व्यक्त केली. आत्मलिंग प्राप्तीनंतर लंकादेश अधिकच प्रबळशाली आणि दिग्विजयी होईल. त्याचा उन्मत्तपणा वाढून देवतांना त्रास होईल. म्हणून चिंताग्रस्त देवदेवतांनी मला पार्वतीपुत्र गणेशाला विनंती करण्यासाठी पाठविले आहे. तेव्हा हे गणराया, लंकाधीश आत्मलिंग घेऊन लंकेस पोहोचता कामा नये. आपण सर्वज्ञ आहात, आपणच यातून मार्ग काढावा.
तेव्हा गणराय बोलतात, तथास्तु. रावण आत्मलिंग घेऊन लंकेच्या दिशेने मार्गक्रमण करीत असताना गणेश त्यांच्या मार्गात बालगुराखीचे रूप घेऊन गुरे चारू लागतो. सूर्यास्त जवळ येऊ लागल्या कारणाने रावणाची संध्या विधीची वेळ झालेली असते आणि आत्मलिंग तर जमिनीवर ठेवू शकत नाही. या चिंतेत असताना त्याला गुरे राखीत असलेला गुराखी दिसतो. रावण त्या गुराख्यास विनंती करतो, हे बालका, मी समुद्रात जाऊन संध्या करून येईपर्यंत हे आत्मलिंग सांभाळावे आणि मी येईपर्यंत ते जमिनीवर ठेवू नकोस. बालगुराखी रूपी गणेश बोलू लागतो.
मी तुम्हाला मदत करायला तयार आहे, परंतु हे शिवलिंग खूप जड असून ते जास्त वेळ हातात धरून राहणे मला शक्य होणार नाही. मी आपणास 3 वेळा हाक मारेन, तेव्हा तुम्ही या व हे शिवलिंग आपल्या ताब्यात घ्या, अन्यथा मी ते जमिनीवर खाली ठेवेन.
गुराख्याचे म्हणणे मान्य करून रावण संध्येस निघून जातात. इकडे रावण गेल्याचे पाहून रावणाची संध्या सुरू असताना गणेश घाई घाईने रावणास तीनदा हाक मारतो आणि रावण शिवलिंग खाली ठेवू नकोस असे हाताने खुणावीत असताना सुद्धा हातातील शिवलिंग जमिनीवर ठेवून देतो. त्यामुळे रावण प्रचंड क्रोधित होतो. गणेशाने चातुर्याने देवतांना दिलेले आश्वासन पूर्ण केल्याने सर्व देवता आनंदाने श्री गणेशावर पुष्पवृष्टी करून बोलतात, पार्वती पुत्र गणेशाचा जय जयकार असो.
त्यामुळे रावण अधिकच संतापतो आणि सर्व शक्तीनिशी आत्मलिंग जोर जोरात हलवून उचलण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे आत्मलिंगाचा आकार गायीच्या कानासारखा होतो. अनेक प्रयासानंतरही आत्मलिंग जागचे न हलल्याने शेवटी रागाने निराश होऊन आत्मलिंगासोबत आणलेली सर्व सामुग्री इतरत्र फेकून देऊन रावण लंकेस निघून जातो. आत्मलिंग आणलेला डबा ज्या ठिकाणी पडतो ते ठिकाण म्हणजे सज्जेश्वर. आत्मलिंगास बांधून ठेवलेला धागा ज्या ठिकाणी पडतो ते ठिकाण म्हणजे धाळेश्वर. जेथे डब्याचे झाकण पडले ते ठिकाण म्हणजे गुणावंतेश्वर. आत्मलिंगास झाकलेले कापड ज्या ठिकाणी पडले ते ठिकाण मुर्डेश्वर आणि महादेवाचे मुख्य आत्मलिंग म्हणजे गोकर्ण महाबळेश्वर असे या सर्व ठिकाणांना धार्मिक महत्व प्राप्त होऊन पंचक्षेत्र हे नाव पडले. परमेश्वर हा भक्तांच्या भक्तीवर, तपश्चर्येवर प्रसन्न होऊन त्यांना नेहमीच वरदान किंवा अलौकिक दैवी शक्ती प्रदान करत असतो. पण त्याच दैवी शक्तीचा, वरदानाचा उपयोग जगाच्या कल्याणासाठी, सत्कर्मासाठी न करता अहंकाराने जर कोणी दुरुपयोग करणार असेल तर त्याची जाणीव भगवंताला असते. म्हणून दिलेली दैवी शक्ती, वरदान, आशीर्वाद हिरावून घेण्याचाही तो त्याच वेळी बंदोबस्त करत असतो. कारण त्याला समस्त सृष्टीला विनाशापासून वाचवून समतोल राखायचा असतो. म्हणून ईश्वर सेवा ही नेहमीच निस्वार्थ भावनेने करावी. धन्यवाद.
या ठिकाणी आपण जे कथानक पाहिलं, आपल्याला माहीतच असेल, Rangari Badakchawl नेहमीच देखावाच्या माध्यमातून एक सामाजिक संदेश देत असतं. या वर्षीच्या आमच्या कथानकातून आम्ही एक संदेश देतोय. देवाची भक्ती करताना आपला उद्देश अतिशय महत्त्वाचा आहे. आपला उद्देश हा प्रामाणिक असला पाहिजे, आपली भावना निस्वार्थ असली पाहिजे. रावणाने महादेवाची भक्ती केली, त्याचा उद्देश हा प्रामाणिक नव्हता आणि त्याची भावना निस्वार्थी नव्हती, म्हणूनच गणेशाने त्याच्या गर्वाचं हरण केलं. हेच आमचं या ठिकाणी आम्ही एक संदेश देतोय की रावणाचं गर्वहरण आणि गणेशाची युक्ती हा संदेश सर्व समाजासाठी आहे. आपण परमेश्वराची भक्ती, आपण कुठल्याही परमेश्वराची कुठल्याही गोष्टीची जर भक्ती करत असाल ती निस्वार्थपणे, प्रामाणिकपणे आणि समाजाच्या चांगल्या गोष्टीसाठी करा, हा ज्या ठिकाणी आम्ही संदेश देतोय. धन्यवाद.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.